नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परांडा शहरातील राजकीय घडामोडी. परांडामध्ये राजकीय भूकंप. विश्वजित पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा. विश्वजित पाटील यांचं नाव अध्यक्षपदासाठी लवकरच जाहीर होण्याची शक्यता. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यामुळे मिळणार सहानुभूतीची लाट. ज्ञानेश्वर पाटील यांना मानणारा हिंदू मुस्लिमचा शहरात मोठा वर्ग. नगर परिषद काबीज करण्यासाठी शिवसेना राष्ट्रवादी भाजप आघाडी सज्ज.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि भाजप या तीन पक्षांच्या आघाडीने शहराचं राजकीय समीकरण पूर्ण बदलून टाकलं आहे. अध्यक्षपदासाठी माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र विश्वजित पाटील यांच्या नावावर अंतिम शिक्का ठरणार असल्याचे म्हटले जात आहे. विश्वजित पाटील यांचं नाव पुढे आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लाट दिसत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ज्ञानेश्वर पाटील यांना मानणारा हिंदू आणि मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात असून त्यांची सहानुभूती विश्वजित पाटील यांच्या पाठीशी दिसते. विश्वजित पाटील यांना नगराध्यक्ष करण्यासाठी कार्यकर्ते जोरदार तयारी करीत असल्याचं दिसत आहे. यावेळी नगर परिषद विश्वजित पाटील यांच्या नावावर जाणार का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.